आजरा नगरीत झालेल्या लेझीम स्पर्धेत भादवन संघ पहिला. महाशिवरात्री आणि शिवजयंतीच्या पार्श्वभूमीवर घेतल्या स्पर्धा. अखिल भारतीय मराठा महासंघ शाखा आजरा यांच्यामार्फत आयोजन. महाशिवरात्री आणि शिवजयंतीच्या पार्श्वभूमीवर अखिल भारतीय मराठा महासंघ शाखा आजरा यांच्यामार्फत घेण्यात आलेल्या लेझीम स्पर्धेमध्ये आदर्श विद्यामंदिर भादवन यांनी प्रथम, तर द्वितीय महिला लेझीम संघ मुरुडे आणि तृतीय क्रमांक दत्तगुरू लेझीम पथक बुरुडे यांनी पटकावला. आजरा महाविद्यालय आजरा आणि मसवाई देवी लेझीम पथक मसोली यांना उत्तेजनार्थ पारितोषिक देण्यात आलं. यावेळी खानापूरच्या सरपंच कल्पना रामचंद्र डोंगरे यांना संत गाडगेबाबा ग्राम स्वच्छता अभियानाअंतर्गत राष्ट्रीय संत तुकडोजी महाराज स्वच्छ ग्राम स्पर्धेत जिल्हास्तरावर प्रथम क्रमांक आल्याबद्दल मराठा महासंघामार्फत शाल आणि सन्मानचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी जनता बँकेचे चेअरमन मुकुंदराव देसाई, आजरा सहकारी साखर कारखान्याचे उपाध्यक्ष सुभाष देसाई, राजू होलम, माजी नगराध्यक्षा ज्योत्स्ना चराटी पाटील, तहसीलदार समीर माने, नायब तहसीलदार म्हाळसाकांत देसाई, विकास कोलते, सहाय्यक पोलीस निरीक्षक नागेश यमगर आदी उपस्थित होते. हा कार्यक्रम यशस्वीपणे पार पाडण्याकरता आजरा मराठा महासंघाचे मारुती मोरे यांच्यासह महिला आणि पुरुष कार्यकर्ते होते. C R Desai, Bandopant Chavan, Shankarrao Shinde, Shivaji Patil, C D Sardesai, Sambhaji Injal, Prakash Desai, Suryakant Ajgekar, Vishnu Supal, Chandrakant Parpolkar, Mahadev Pawar, Shivaji Gudulkar, Ganpatrao Dongre, Shivaji Injal, Chandrakant Sardesai, Dattatray Mohite, Ananda Bhau Nirmale, Rajiv Sawant, Appa Pawale आदी यावेळी उपस्थित होते.